पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
अ, श्री साई समर्थ सेवक ससूनवघर ते क्षेत्र शिर्डी या पालखी सोहळ्याला सोळा वर्ष झाली. बघता बघता ही अ, जवळ सोळा वर्ष कशी निघून गेली माहिती नाही पडलं. अकरा जणांपासून चालू केलेली पालखी आज अ, आठशेच्या पुढे संख्या पदयात्रेची झालेली आहे. खरं म्हणजे या साईच्यासाठी अ, श्रद्धा आणि भावनेने येणारे सर्व पदयात्री यांचं खूप खूप आभार मानतो आणि माझे ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्व जे साई भक्त आहेत त्यांना दिलेली सहकार्य आणि मला केलेली अ, माझ्यावर केलेला विश्वास, अ, बाबांच्या इच्छेनुसारच ही पद पदयात्रा आज अ, द्विगुणित वा- वाढत चाललेली आहे. अ, आशा करतो की पुढे ही अ, पदयात्रा मोठ्या संख्येने अ, सुरू राहील. अनेक कलाकार येतात अ, आलेले आहेत, कलाकार तयार झालेले आहेत आणि सेवा आणि श्रद्धा भावना ही पदयात्रेतर्फे अशीच चालू राहील. आशा करतो की बाबांचा आशीर्वाद असा सर्वांना लाभो आणि ही एकट्या कुठल्या गावाची नाही, ही पंचक्रोशीतील एक पालखी आज नावाजलेली आहे. त्याला त्याचा आनंद खूप आ, आ, अभिनंदन, अ, आभार वाटतो आणि खरं म्हणजे आत्मविश्वास एवढा वाढला आहे तर अजून लोकसंख्या जी संख्या आहे अ, पदयात्रेची ही वाढत जाईल आणि सर्वांना ओम साईराम.
श्री अ, साई समर्थ सेवकची स्थापना अ, अशी झाली की आम्ही गावातली मुलं रामनवमीच्या पालखीकरता, श्री क्षेत्र इकडे पालखीकरता आम्ही खाऊ वाटप करायला जायचो. आणि गुढीपाडव्याला पहिला आमचे मार्गदर्शक आणि सहकारी श्री मुकेशभाई भंडारी हे शापूर इथे कॅम्प लावायचे आणि अवैढव कॅम्प असायचा तिकडे, अकरा ते पंधरा हजार म्हणजे वीस हजार पर्यंत पदयात्र्यांना ते पुरवठा करायचे. त्यांचीच एक संकल्पना घेऊन आम्ही अ, रामनवमीच्या या कालावधीत बाबांची जी अधिकृत अ, यात्रा असते त्यानिमित्त पदयात्रेंना आम्ही आठ भेट द्यायला जायचो आणि आमच्या परीने सहयोग करायचो. आणि नंतर असं ठरलं का ह्या या दृष्टीने आपण आपल्या गावातून पालखी एक काढली पाहिजे. पालखी काढायचा संकल्प नव्हता, फक्त पदयात्रेचाच होता. आणि बसता बसता गावातच बसता बसता ठरवलं का आपण पालखीचं नियोजन करूया. आणि आमचे एक आचारी बघितलं आणि माझा टेम्पो होता, फक्त तो चालक जायचा पुढे आणि टेम्पो अमुक अमुक किलोमीटर लावायचा आणि कुठलंही नियोजन नव्हतं. आणि आम्ही सरळ सरळ सकट चालत निघालो आणि अशीच एक अ, पदयात्रेला सुरुवात झाली.
या पालखीत मला बारा वर्ष झालं आणि या पालखीचं सोळा वर्ष. या पालखीत मी पाच वर्ष झाले या पालखीत चालत होतो. आणि ज्या वर्षी मी या पदयात्रेमध्ये आलो तेव्हा माझ्या हातात एक कला होती, वेडीवाकडी कला पण कला होती एक. चला या पालखीला आपण रोजचे एक दिवस एक रांगोळी काढायची, जिथे वसती तिथे एक रांगोळी काढायची. जशी आज इथे दुपारी एक रांगोळी काढतो. दरवर्षी मी साईबाबा शिर्डीला चालता चालता रांगोळी काढायची, पण ते बंद करून मी आता या स्पॉटवर कधी रांगोळी काढली नाही. हनुमान मंदिर आहे, पहिल्यांदाच इथे हनुमान चा फोटो रांगोळीमध्ये करतोय. रात्री नाचतात, धमाल करतात, माझी रांगोळी पडतात.
पालखीचं ठरल्यानंतर आपल्या मंडळाचं काय नाव ठेवावं अ, याचा विचार आला आणि बाबांचं एक सेवेकरी म्हणूनच ही पदयात्रा पाहिजे म्हणून सेवक हे नाव लावायचंच होतं. मग श्री साईंसोबत अजून एक काय ठेवायचं, तर आम्ही अ, साई चरित्र वाचनामध्ये असं आलेलं आहे की अ, स्वामी समर्थांचं नंतरचा अवतार श्री साईबाबा आहेत, म्हणून साईबाबा आणि स्वामी समर्थांचं एक अ, एकच रूप आहे हे श्री साई चरित्रामध्ये लिखित आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आहेत. म्हणून श्री साई समर्थ सेवक हे नाव स्वरूपाला आलं आणि ह्या मंडळाची सुरुवात झाली.
साईराम. अ, मी महेश विरारकर, श्री साई समर्थ सेवक ससूनवघर या पाल पालखीचा सोळावा वर्ष अ, आणि मी जवळजवळ तेरा वर्ष या पालखीला जोडले गेलेलो आहे. आणि या पालखीचा जर आजच्या टायमाचा विचार केला तर आपल्या पालघर जिल्ह्याची ही एक नंबरची पालखी आहे अ, सभासद नोंदणीमध्ये. आणि या पालखीच्या माध्यमातून sushant patil अ, नवनवीन उपक्रम राबवत आहेत आणि यावर्षी त्यांनी प्रथम अ, असा त्यांनी एक नियोजन केलं आहे की पालखीचा मान अध्यक्षांचा असतो फोटो घेऊन जाण्याचा, पण यावर्षी त्यांनी या पालखीत जी जोडपे चालतात त्यांच्या चिठ्ठ्या उडवल्या आणि त्या चिठ्ठ्यामध्ये ज्याचं नाव येईल ज्या जोडप्याचं त्याला अ, साईबाबांची अ, तसबीर व स्वामी समर्थांची तसबीर अ, सा-, सा-, साई मंदिरात नेण्याचा मान त्यांनी देणार आज देणार आहेत.
श्री साई समर्थ सेवकची अजून एक संकल्पना आहे की बऱ्याचशा मंडळं अ, चांदीच्या पालखीत अ, अ, आपले विराजमान साईबाबांना करतात आणि ही संकल्पना आम्ही अ, जवळजवळ दहाव्या वर्षापासून घेतलेली आहे की श्री साई समर्थ सेवक ह्या पदयात्री मंडळाची एक चांदीची पालखी असावी. परंतु एक आम्ही अशी अट ठेवली की ह्यामध्ये अ, सहभागी होणारे जे पदयात्री आहेत आणि सेवेकरी आहेत, अ, आम्ही फक्त आणि फक्त ही चांदी आणि अ, जे दान असेल ते फक्त आणि फक्त स- पदयात्री आणि सेवेकरू करूनच घेणार आहोत. मग ते त्याचं किती किलो चांदी लागेल आणि काय घडवण्याचं लागेल, आम्हाला अ, इतर जात्यांकडून सुद्धा अम, अपील केलेलं आहे की आम्ही चांदी देतो, आमचं काही गाऱ्हाणं आहेत ते झालेले आहेत तर तुम्ही घ्या, परंतु आम्ही असं कुठलंही दान घेता नाही. कारण जी जसं मंदिर घडवताना एक भावना लागते, पदयात्रेची जी भावना आता पंधरा सोळा वर्षापासून जुळलेली आहे, तर त्याचं कण न कण ह्या पालखी स्वरूपातच गेलं पाहिजे, एक त्या पालखीमध्ये आपलेपणा आला पाहिजे. म्हणून ही श्री साई समर्थ सेवकांनी संकल्पना घेतली की या पदयात्रीमध्ये झालेले सहभागी, आतापर्यंत झाले सहभागी झालेले पदयात्री किंवा सेवेकरी यांच्याकडूनच चांदी घेऊन हे चांदीची पालखी घडवण्यात येईल. आशा आहे की सतराव्या वर्षी आम्ही चांदीची पालखी घेऊन जाऊ.
ओम साईराम. माझं नाव रमेश जयस्वाल. साई सेवा समर्थ मंडळाचं ससूनवघर पालखीचं मी कॅटरिंगचं स- काम सांभाळतोय. अ, मला हे अ, या ससूनवघर पालखीचं पहिलं वर्ष आणि मी वसईच्या पालखीला तीन वर्षापासून करतो. त्या गोष्टीचा मला थोडा एक्सपिरियन्स आहे. पण अ, एवढं मोठं क्राऊड आहे, त्याला हँडल करणं थोडं त्रास होतो. आणि अ, हे या क्राऊडला असं आहे का सकाळचा नाश्ता साडेसात वाजता द्यावा लागतो, दुपारचं जेवण त्यांना एक दीडच्या दरम्यान द्यावा लागतो, संध्याकाळी चाय चार वाजता द्यावा लागतो, पुन्हा रात्रीचं जेवण त्यांना आठ वाजता द्यावा लागतो. आणि रात्री आम्हाला उशीर एक वाजता होतो. पूर्ण स्टाफ आमचं चार वाजता सकाळी उठून एक गरम चाय बनवतो, लेमन टी बनवतो, पुन्हा साधा चाय बनवतो. असं बिझी शेड्यूल आहे आमचं.
ओम साईराम. माझं नाव जयश्री प्रकाश पाटील. मी आठ वर्ष पदयात्रा केली. आता नंतर आता त्याच्यानंतर मी म- सेवा सम सेवा करते. पण अनुभव सांगू तर काय, दिवसा प्रत्येक वर्षी म्हणजे माणसं वा- येतात. पालखीची ही म ह्या पालखीची जी मजा आहे ती कुठेच नाही. प्रत्येक वर्षी आम्ही सेवा करतोय, प्रत्येकाला विचारतोय. लेडीज आमच्या या पालखीमध्ये नाही नाही करून तरी आता दीडशे तरी लेडीज आहेत. म्हणजे ज्या सुरुवात झाली अ, वीस दहा पाच दहा असं असं करून करून आता दीडशे लेडीज आहेत. पुढच्या वर्षी माहीत नाही अजून किती होतील.
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
ए लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगडी म्हणे भरतर मला शिर्डीला न्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का? पैंजण द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैंजण द्याल का पैंजण द्याल का?
पैजन घालून द्वारका माई जाईन, थुई थुई मोरावानी मी हो नाचीन. पैजन घालून द्वारका माई जाईन, थुई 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 मोरावानी मी हो नाचीन. जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का?
जाता जाता तोल माझा सांभाळून घ्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या.
खरं म्हणजे आमच्या परिवारात संत परंपरेचा आशीर्वाद हा पूर्वीपासूनच आहे आणि आमचे श्रद्धास्थान असलेले बालयोगी सदानंद महाराज यांचा कृपा आशीर्वाद, त्यासोबतच माझे मोठे काका श्री विजय पाटील हे पहिला शिर्डीला दर पौर्णिमेला जायचे दर्शनाला. तेव्हा मला घरातले सांगायचे की त्यांना सर्वांना सोबती घेऊन जायचे. त्यास त्याच एक साई समर्थ सेवकचे पदयात्री मंडळ हा एक परिवारच आहे. पदयात्रेमध्ये सहभागी होणारा पदयात्री हा बाबांच्या कृपा आशीर्वादाशिवाय होऊच नाही शकत. म्हणून जी ही दिवसेंदिवस संख्या वाढत चाललेली आहे ती मी एकटा दुसऱ्याचं श्रेय नाही, तर हे पूर्ण आणि पूर्ण श्री साईबाबांची कृपा आशीर्वाद आहे आणि बाबांच्या इच्छेनुसारच हे पदयात्री मंडळ आज वाढत चाललंय. जेवढी माझ्या परीने किंवा माझ्या मंडळाच्या वतीने आणि मला साथ देणारे माझं आई वडील असतील, कुटुंब असेल आणि मी स्थापन केलेले अकरा जण आणि पंचक्रोशीतले ग्रामस्थ यांच्या संकल्पनेतून अजूनही पालखी सोहळा हा भव्य दिव्य असेल. अजून सुखसुविधा असतील, अजून काही नवीन नवीन संकल्पना असतील येत्या काळात त्या बघायलाच भेटतील. खरं म्हणजे पालखी काढताना ही कुठली दुसऱ्या तिसऱ्या पालखीची कॉम्पिटिशन नाही पाहिजे. बाबांची प्रचिती, अनेक सद्गुरूंची प्रचिती आज भक्तांना आलेली आहे आणि तीच प्रचिती वाढत जावी आणि ह्याचा कृपाआशीर्वाद हा सर्वांना मिळावा आणि ह्याच्यातून सर्वांचे संकल्प आणि सुख समृद्धी लाभावी याकरता श्री साई समर्थ सेवक हा परिवार बाबांच्या साई चरित्राच्या पावलावर पाऊल असेलच आणि सर्वांना ओम साईराम.
किती काळ जागा निघून गेला रंग, विरून गेला धागा.
साई समर्थ सेवकची आज पालखीला पदयात्रेला सोळा वर्ष पूर्ण झाली आणि एक आपण एखाद्या टूरमध्ये जरी फिरायला गेलो वीस पंचवीस दिवस असलो तरी अशा भावना नसतात जुळलेल्या असतात. खरं म्हणजे ह्या भावना सात दिवसाच्या भावना आपण बघितलं प्रत्येक पदयात्रेच्या डोळ्यात अश्रू आणि एक भावना असते, आपुलकीची असतो.
म्हणजे कधी कधी तर पहिली भेट आहे काही जणांची, आणि ही भावना एक साई भक्तांचा परिवार म्हणून जोडलेला आहे. सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, जेवणापासून तर सर्वांमध्ये एक भावना जोडलेली आहे. आणि जसं आपण म्हणतो की पाण्यामध्ये भावना गेल्यावर तीर्थ स्वरूपात होतं, तसंच प्रसादामध्ये प्रसाद होताना एक भावना जोडली तर प्रसाद स्वरूपात येतो एक अन्नाला. तसंच पदयात्रेला अशी भावना जोडली तर नक्कीच श्री साई समर्थ सेवक हे एक परिवार आहे आणि कुटुंब आहे. ह्याप्रमाणे म्हणजे माझी खरं म्हणजे हिंमत नाही होत माझ्या पदयात्रेला डोळ्या डोळ्याने बघायची आणि डोळे लपून आम्हाला भेटी घ्यावं लागतात, एवढी भावना आमची जुडलेली असते. अशीच भावना, ही भावना आम्ही पदयात्रेत नाही तर पूर्ण बारा महिने जुडलेले असून याच्या पुढे जोडू. आशा आहे की सर्व श्री साई समर्थ सेवकच्या पदयात्रेला आणि आम्हाला सहकार्य केलेल्या दानशूर व्यक्तींना ह्या भावनेचं श्री साईबाबांच्या आशीर्वाद कृपा प्रसादाने लाभ मिळेल. धन्यवाद. ओम साईराम.